माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या निलंगा निवासस्थानी येऊन लांबोटा जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार सौ शालूबाई धनराज गोमसाळे यांनी गावचा विकास व केंद्रात, राज्यात, लातूर जिल्ह्यात भाजपची सत्ता असल्याने आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली लांबोटा जिल्हा परिषद गटात विकास चौफेर होईल याचा विचार करून त्यांनी निवडणूक न लढवता थेट भाजपात पक्षप्रवेश घेतला. एवढंच नव्हे तर अपक्ष उमेदवार शालूबाई गोमसाळे यांनी पाठिंब्याचं पत्र लेखी स्वरूपात लिहून भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. यांच्यासह सोनेरावजी शिंदे, सत्यजितजी शिंदे, नितीनजी शिंदे, सोनू सोळुंके, अमोलजी पाटील, हरी शिंदे, नारायणजी खोत, माधव निवृत्ती, धोंडीराम गोमसाळे, नरसिंहजी खोत, सोमनाथजी पेठकर, अभिषेकजी पेटकर, गुणवंतजी कांबळे, योगेशजी गुऱ्हाळे, हरी शिंदे, अविनाशजी गोमसाळे, प्रभाकरजी मोरे, ज्ञानेश्वरजी सोळंके, शुभमजी डोंगरे यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश घेतला. यावेळी प्रमुख उपस्थिती जाजनूरचे लोकनियुक्त सरपंच काशीनाथ गोमसाळे, जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, जिल्हा उपाध्यक्ष दगडूजी सोळंके, नगराध्यक्ष संजयराज हलगरकर, अंबुलगा विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अरविंद चव्हाण, विनायकराव गोमसाळे आदींची उपस्थिती होती. गावचा, गणाचा आणि गटाचा विकास करून जाजनूर ग्रामस्थांची मान उंचवणार असा विश्वास आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी यावेळी व्यक्त केला.
आज तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना तुम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तुमची उमेदवारी सुद्धा काढून घेतली किंवा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. काय अशा गोष्टी घडल्या जिथे तुम्ही पाठिंबा दिलेला आहे?
मी या अगोदर काँग्रेसचा कार्यकर्ता होता. माझ्यावर अन्याय झाला की तुमच्या आईला थांबवा म्हणले जिल्हा परिषद लांबोटा गटामधून. EB form लावलेला काढला गेला. मग त्याच्यानंतर आम्ही विचार केला की अपक्ष म्हणून लढू. अपक्ष म्हणून लढू म्हणल्यानंतर आम्ही सगळं झालं, आम्हाला चिन्ह भेटलं कबशी. कबशी भेटल्यानंतर माझे मित्र कंपनी म्हणले की बाबा आपण तुमची इमेज कमी होईल, असं होईल, तसं होईल म्हणले, आपण पट्टी करून लढू म्हणले. आपल्यापाशी ताकद नव्हती की आपण लढायची, पक्षामुळं आपण लढायला तयार झालो होतो. सोनू शिंदे असतील, पुन्हा नितीन शिंदे असतील, रवी पाटील असतील किंवा अजून माझे मित्र कंपनी आहेत बरेच गावातले, सगळेच म्हणले की बुवा आपण काय का आपण आपण एक प्रमाणिक प्रमाण काम करू काँग्रेसचं. त्या काँग्रेसच्या माणसाने काय केले मला, तुम्ही या आमच्याकडे या, फॉर्म भरा, असं करा तसं करा केलं, गाड्या गेल्या, घोड्या केल्या, सगळं आम्हाला फसवलं गेलं. मग त्याच्यानंतर गोविंद सूर्यवंशी मी आम्ही दोघांना फॉर्म केला, त्यांनी शिवसेनेचा लावला, मी लावाय नाही कुणाचाही. आम्हाला पक्षाचं चिन्ह नको होतं, आम्ही लावाय नाही, आम्हाला दिलं नाहीत. आम्ही उघडपणे संभाजी भैयाला, संजू भाऊला, छोटू पाटलाला, आमचे सगळे गुरु, आमचे मामा दगडू सोळंके चेअरमन, सगळ्यांनी मला विनंती केली की बाबा तुम्ही कुठेही थांबा, बरं एकनिष्ठ थांबा. आम्ही एकदा ठरवले की आता भारतीय जनता पार्टी संभाजी भैयाच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी भेटली.
नेतृत्व.
आम्ही संधीचं सोनं करून दाखवू. आम्ही यांच्यानंतर आयुष्यामध्ये इकडे तिकडे जाणार नाही, आम्हाला अन्याय होणार नाही. भैयानं वचन दिले. गावचं कुठलंही कार्य राहू द्या, भैया आम्हाला म्हणले की तुम्ही एक फोन करा, आम्ही तुमच्या गावासाठी कटोबी येतो, परिवारासाठी येतो, तुमच्या सुखादुखामध्ये आहे. आमच्या दुखात आले तर तुमच्या सुखात येतो, दुखात आले तर तुम्ही सुखात येतो, असं म्हणून भैयानं वचन दिले. आम्ही प्रवेश केलो.
आता 7 तारखेपर्यंत मतदान होणार, 7 तारखेला मतदान होणार. तर पूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्ही सामील राहून एक ताकदीने लढणार?
ताकदीने लढणार. भैयाच्या मागे आम्ही 100% लोबे जे आहेत त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. भैयाच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% काम करू आणि विजयी आपला 100% होणार.
गोमसाळे असतील किंवा गोमसाळे परिवार असेल आणि जवळपास पूर्ण गावकऱ्यांनी जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला दिला, कशा पद्धतीने ते बघतात?
नाही, मी खरं तर पूर्ण गोमसाळे परिवार व त्यांच्यासोबत विद्यानंद व त्यांचे मातोश्री व त्यांचे मित्र परिवार, मी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी गावाच्या विकासाच्या हितामध्ये असेल किंवा ह्या सर्व परिस्थितीमध्ये, राजकीय परिस्थिती पाहता जो लढाईच्या निवडणुकीच्या मध्यभागी असताना त्यांनी ज्यावेळेस पाठिंबा आपल्याला घोषित केला, या गोष्टीची जाणीव ठेवून आणि त्यांच्यासोबत निश्चितपणे जसं आज त्यांनी अशा लढाईच्या काळामध्ये आपल्यासोबत उभा टाकण्याचा शब्द दिला आहे, मी देखील त्यांना हाच शब्द देतो किंवा त्यांच्या सर्व मित्रपरिवारांना देतो की संभाजी पाटील हा ताकदीने त्यांच्यासोबत कायम इथून पुढच्या प्रवासात उभा टाकल. आणि मी समस्त ग्रामस्थ मंडळींचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि ग्रामस्थ मंडळींना देखील हा शब्द देतो की ग्रामस्थ मंडळींनी कोणतेही कामं गावातील असतील, विकास कामं असतील, त्या गोष्टी ज्या काय सुचवतील त्या गोष्टींना प्राधान्य देऊन कामं आम्ही त्या ठिकाणी करून घेऊ.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.